नमस्कार, मी उपेंद्र रोहनकर, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरिता माझी कविता सादर करतो. कवितेचे शीर्षक आहे पाऊस आठवण. पाऊस आठवण, पाऊस साठवण, पाऊस अपरिचित दोन मनाचे मिलन. पाऊस आठवण, पाऊस साठवण, पाऊस अपरिचित दोन मनाचे मिलन. पाऊस धुंद, पाऊस गंध, पावसात भिजताना किती आनंद. पाऊस धुंद, पाऊस गंध, पावसात भिजताना किती आनंद. पाऊस गारा, पाऊस वारा. पाऊस गारा, पाऊस वारा, पाऊस दूर हरवलेल्या नदीचा किनारा. पाऊस दूर हरवलेल्या नदीचा किनारा. पाऊस हसरा, पाऊस हसरा, पाऊस बोचरा, पाऊस कुटुंबातील नात्याचा जिवंत झरा. पाऊस हसरा, पाऊस बोचरा, पाऊस कुटुंबातील नात्याचा निवांत झरा. पाऊस रुसवा, पाऊस रुसवा, पाऊस फसवा, पावसासोबत खेळताना द्वंद्व विसरा. पावसासोबत खेळताना द्वंद्व विसरा. पाऊस हळवा, पाऊस गारवा. पाऊस हळवा, पाऊस गारवा, पाऊस तुझ्या माझ्यातल्या प्रेमाचा गोडवा. पाऊस तुझ्या माझ्यातल्या प्रेमाचा गोडवा. धन्यवाद. माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.